नमस्कार दोस्ताव, मित्राव. बघा, आपण ही केलेले वाट्यातली मका आहे. काय करते मका?
काय नाही, किती सार राहिलं तर किती नाही बघतीया.
काय देखील राहिलं नाही, सकाळी भिजवून झालंय. सकाळी 6:30ला मोटर चालू केली, 10:30 पर्यंत हे सगळं बघा ह्या एकरच्या एकर भिजवून काढला आणि मग आपल्या तिकडल्या मकल लावलं पाणी. कसं का ना मित्रांनो, वाटत होतं या रानाला खात खातूर नाही काय येईल असं गॅरंटी नव्हती.
आलं.
पण राव आत गेलं तर दिसत नाही, डोक्यावर गेली. पण आपल्या घरचे मका जरा
मध्ये म्हणसाल तुम्ही असं का झालंय, ते काय केलं बांध पडल्यामुळं ती जरा आलं नाही. पण मिरगाय टायमिंगला आता खात टाकायचंय त्याला. आता अजून नांगरून मग खात टाकायचंय. मग बघा मिरगाय टायमिंगला मका कशी येते.
नाही, नुसती रानं नांगरलेली आहे ती लय दिवस पडाक होती बरं का. ते बी नांगरून टाकायची, दुसरं काय करत नव्हती. गेल्या वर्षी काय केलं नाही, या वर्षी म्हटलं चला करूया काय तर. केल्या संग दोघाचं बी चांगलं झालं.
हा, दोघांचं पण चांगलं झालं, ह्यांचं पण चांगलं झालं.
केलेला खर्च वाया नाही गेला म्हणजे चांगलं झालं म्हणायचं.
ही कंट बघा कशी बसली आहे का बघा ही.
हा, ह्या बघा, बांधान कसं गवात बसले बघा, नुसती कुसळ जायची बघा, दुसरं काय नाही.
सगळी कुसळच कुसळ आहे ती.
मग काय आहे बरं का चांगली, असं म्हणजे धाकधूक धाकधूक वाटत होतं.
अहो, इथं पडलंय काय वाऱ्या ना?
पडली असतील, पडलं असेल थोडंफार. तर चाललोय आम्ही रानात, जित्रा बांधली होती ती आणायला. पण कसं आहे मंडळी हो, बायको हो,
अर्धांगिनी म्हणलं तर चालेल की हो.
नाही नाही, कशाच्या अर्धांगिनी आहे, काम एक होत नाही तेवढं जाऊन आण हाल्याला म्हणलं होतं तर हाल्याला आणाय देखील मला संग घेऊन चालली.
बघा कडूस पडत आलंय. एकट्याला याला भ्या वाटतंय तर त्यांना काय बोलाय नका वाटतंय बी.
हो मित्रांनो, भ्या वाटतंय तुम्हाला सांगितलं होतं.
आ?
आता कसं झालंय, शेजारचं ऊस तुटून चालले. तर हे बघा इकडला परिसर आहे आता, तिथं तेवढा ऊस राहिला, इकडलं तुटलेला इथं आणि एक ऊस राहिलाय. एवढं ऊस तुटून गेलं की ह्या मकई दार धराय देखील भ्या वाटणार आहे बघा.
कशाचं भ्या दिवसा?
कशाचं भ्या दिवसा म्हणजे लांडगं कोल. संध्याकाळी 7 वाजल्या म्हणले की ह्यांचं कोया चालूच झालं बघा, नुसतं वारडायला आणि चिरकायलाच.
अजून जाऊन धारान धुरान. तर मित्रांनो कसं काय तुमचं कसं काय चालू आहे कसं नाही? आमचं तर एकदम आनंदात चालू आहे बघा. हाय ती ही काम रोज करत राहायचं नुसतं, काय करायचं मग.
एकदम जोरात. आलोय बघा तळ्यात, तळ्यातलं पाणी पण झालंय आता कमी. गुरं आता पाणी पाजायची आणि घेऊन जायचं घरी. आणि मग आपल्या झालं बघा दारादुराचा कार्यक्रम चालू. दररोज उठलं की आपलं काय म्हणते तसं काम आहे बघा.
थांबा, धारा कोण काढतं?
मी.
तुम्ही एकटं काढता?
हा.
मी काढत नाही?
नाही.
खरं सांगा, धारा रोज कोण काढतं?
मी काढतो.
धार.
धार गयांची. म्हैस तर आटली आहे, म्हशीला अजून एक महिना टायमिंग आहे बघा. आणि म्हशीला खरं बरं का आता दुधाची लय आठवण व्हायला लागली.
उन्हाळ्या दिवसात असं दही ताक लागतं का नाही?
ह्याला दही ताक खा वाटतंय, दही ताक सांभाळायचं म्हणलं की नग वाटतंय, नुसतं दही ताक खा वाटतंय, दही ताक.
माझा हात लागला लुटू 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 हालाय असा असा.
कशा पाय टाकली नाही म्हणून शिणार हात लागला हालाय लुटू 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 लुटू. आ
काय बघा, हे पैसे दि नाही, पैसे दिले तर लगेच जाऊन टाकून येतो, ढिल्लाच पडत नाही.
तर पैसे कुठं पळायला लागलाय, असं कुठं पळताय लगी?
मग कुठं पळू?
आ पळायचं नसतंय आहे का ना मित्रावर?
कशा पाय?
तर मित्रांनो तुम्ही खरं सांगा, तुमचा दाजी इतकं भांडते तरी दाजीला सोडून कुठं सुद्धा जात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
एवढं बघा कसं ग बसते ते लगी.
बोल की तू काय म्हणते मला ऐकू दे. हा, भांडत नाही म्हणून काय झालं?
आय कोण भांडत नाही? तुम्ही भांडत नाही काय?
बर हा
अहो तुम्ही काय धरताय, मी धरते असं.
हा बोल आता, काय तुला नेमकं काय म्हणायचंय?
आ काय बोला आता? काय नाही, आता 1 डिसेंबर आलं या, मी काय म्हणायचं आहे, तुम्ही सुटकी हाणायसाठी कुठली ना कुठली कुरळी काढणार, काय ना काय बोलणार आणि भांडायला सुरुवात करणार.
हा,
मग तुमचं
एक सांगतो काय, नाही 31 डिसेंबरला भांडणं करणार आहे ना, सुटकी कुठं हाणून जाणार आहे.
मग कुठं जाणार आहे मग?
काय कुठं जर जायचं झालं तिला संघ घेऊन जाणार आहे.
अरे बापरे, भारी वाटलं ऐकून ना. कुठं पळायला लागला आता, कुठं पळायला लागला?
कुठं जायचं आहे हो?
आ
31 तारखेला सोडायची सगळी गुळं आणायची तळ्यात मस्त बगीचा काढ धुवायची, कारण का जुनं वर्षाचं काय असेल ती घाण काढून टाकायची त्यांची, आणि नवीन वर्षाकरता सज्ज करून ठेवायची आपली. मग हिला येताना संघ जाणार आहे, कुठं जायचं आहे तेव्हा?
कसं बोलताय?
कसं बोलतोय मी?
गुरुढोर धुवायला आणता काय मला तळ्यात?
मग आता तुला कुठं नेऊ मी?
हा हौशी आहे बघा नवरा माझा, लय हौशी आहे.
मीच कुठं जाणार नाही तर. नाही मित्रांनो, प्लॅन करायचा आहे बरं का 31 डिसेंबरला जेवाय जायचं.
कशाचा प्लॅन? पैसे ना अडक म्हणते तर नाही.
नाही काय होईल ते होईल, त्याचा विषय नाही.
ऐकून घ्या, दुपारी मला काय म्हणलं होतं?
पैसा नाडका नरकाम दडका हाय त्या, पण 31 डिसेंबरचा प्लॅन आहे. पण प्लॅन कसा आहे, दुयारती
कसं दुयारती
आहे. एक तर आहे मित्राचं जागरण,
आहे, जायचं यायचं खान पिऊन ना आपल्याला काय.
मग तिकडं जर आम्ही गेलो तर मग जाण्याची अडचण होती, तिकडं जर नाही गेलो तर मग घर आम्ही दोघं आणि दोन लेकरं जाणार आहे बा. मग
तर मित्रांनो असं आहे बघा सगळं आपलं वातावरण ही आपल्या तळ्याकडे मस्तपैकी नो टेन्शन. लय जर वैताग आला तर यायचं ह्या तळ्यात, जेवढं आपल्याला बोलू वाटतंय, जेवढं वरडू वाटतंय तेवढं वरडायचं, आनंद घ्यायचा जेवणाचा, लय टेन्शन घ्यायचं नाही.
खाली निवांत गप्पा हाणत बसायच्या.
आणि जरी टेन्शन आलं तर नवरा आहेच आपल्याला बोलायला.
हाय गे. नाही नाही काट घेऊन धोपटायला हो, अंग रिकाम होत.
आवा धोपटायचं कशाला, चुकल्यावर बोलायचं, बोलाय ढिलं पडायचं नाही, चुकल्यावर बोलायचं. तर ह्या आपली वाकडी बाबळीला बघा कशी फुलं लागली ती, या कशी आहे वाकडी बाबळ आहे का, कसं आहे तर काट
वाकडी बाबळ का हिवर?
बाबळ आहे ना ती, हिवर आहे काय?
नाही बाबळ नाही, हिवर बी नाही.
आवा बाबळ आहे बाबळ, काटा घुसला की मला, बाबळ आहे बाबळ.
बाबळ नाही, हे जे आपण मुरमुट्या नेऊन खाल्ले त्याची भाजी लय भारी होती.
ए नाही नाही, ही बाबळ नव, ही बाबळच आहे व. याड लावू नका मला उग.
<laughs> ही बाबळ नाही, त्याला दुसरंच काय तर नाव आहे, ह्याला लागते ते असं गट्टू.
हिवर हिवर
आणि हिवर नाही, ती हिवर आला दुसराच, ते हिवराची साली जाते, त्याचा प्रयोग दुसरा होतो, दारू वगैरे तयार.
दारू फिरू राहून द्या तिकडं. मी का तुम्हाला दारूशिवाय दुसरं काय याड नाही.
हे काय नाही तसलं.
उठलं की सुटलं की दारूशिवाय दुसरं काय याड नाही मित्रांनो. असं आहे बघा सगळं. कसं
मला थंड वाचती,
मग कपडा घालून यायची, बनायला वर कशाला आला या? आ
काय करायचं
कापड नाही ती म्हणाव.
बघा हे राव, कपडे माझी सगळी बाहेर जाते म्हणून हिनं फाडून टाकली.
अरे देवा, मी फाडेन.
येन मेन हाय ते बाण्याला विचार डुबळकी पडली ती. तसं काय नाही मित्रावर बरं का, टिंगल केली. कपडे आहे ते, पण काय झालं, सकाळपासून दारा धरली आणि 11:30 वाजता आंघोळ केली.
फ्रेश झालं जरा, Fresh fresh.
आणि आंघोळ केल्यापासनं जेवण करून जे झोपलो होतो ते आता उठून गुराला झालोय बघा.
झोपलो होतो, आताच उठलोय.
त्यामुळं काय ते डोक्यात झालं नाही. कपडे घालून कुठं जायचं असलं मी कपडे फिपडे घालतो, नाही तर घरी असल्यावर आपलं हाईज असते बरं का.
अहो हाय असं नीट राहावा, आनंदात राहावा, दुसऱ्याला पण आनंद द्या, जरा हसवा, त्यातच सुख असतं या. ह्याला ह्याला बाबळ म्हणायचं का ह्याला?
मग गाणं म्हणायचं. हा ही बाबळ आहे बघा.
सारखा माग मला बघू द्या नीट. ही बाबळ आहे का?
हा
अव ती पण बाबळच आहे व, त्याला फुलं लागते ती.
नाही त्याला हे लागते ते हो, त्याचं नाव बरंच आहे, पण माझ्या ध्यानात ना तरवड हाय, चिल्लार हाय, काय पाहिजे ते आहे. आणि इकडे हो का आपल्या तळ्यातलं पाणी आता झालंय कमी बघा.
कमी कसं झालं या, मस्त गच्च भरलं या. पाणी दिसत नाही कारण की आपल्या तळ्यात आहे पानसार, त्यामुळं पाणी दिसत नाही मित्रावर. एकदम फ्रेश वाटतंय का नाही वातावरण? बघा बरं तुम्ही.
अजून ज्या वेळेस जरा पाणी खाली जाईल बरं का, हे पटंगण ज्या वेळेस होईल त्यावेळेस मस्त भारी वाटतंय बघा. जर असं आपल्याला घरी करमना मन रमना इथं येऊन जरी बसलं का नाही, वातावरण एकदम फ्रेश राहतंय. आणि आपली मका आहे इथं वर रान केलेलं
तिकडं वर आहे.
आणि आपण आहे इथं, त्यामुळं काय टेन्शन नाही. आणि दररोज आपल्याला एका म्हशीला घरी बांधून तिला असं टाकलं तर तिचं पोट भरत नाही, तिला पहिल्या म्हणजे फिरायची सवय आहे,
अहो हिंडायची सवय आहे म्हशीला, किती पण बांधा टचून खाऊ द्या.
त्यामुळं आपण रानात घेऊन येतोय.
दिवस उगवल्यापासून ते दिवस मावळस तर तिने कितीही खाऊ द्या कमी नाही. तर मित्रांनो चला आता जाऊया आपली म्हैस घेऊन घरी, धारा पण काढायच्या त्या. तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.